म्हातार्डी मल्टीमोडल कॉरिडॉर हा फक्त आणखी एक रस्ता किंवा प्रकल्प नाही, हा ठाणे जिल्ह्यातला एक असा उपक्रम आहे जो मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या स्वप्नाला आपल्या रोजच्या प्रवासाशी जोडतो. आज बुलेट ट्रेन ऐकली की डोळ्यासमोर येतो तो फक्त लांब पल्ल्यांचा वेगवान प्रवास. पण हा कॉरिडॉर सांगतो की बुलेट ट्रेन फक्त शहरांमधली नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग होऊ शकते. दिव्याजवळ उभारलं जाणारं बुलेट ट्रेन स्टेशन थेट लोकल, मेट्रो, बस आणि महामार्गांशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. या कॉरिडॉरमुळे म्हातार्डी बुलेट ट्रेन स्टेशनचा धागा थेट ठाणे स्टेशनला लागणार आहे. लोकल आणि मेट्रोचं मोठं केंद्र असलेलं ठाणे, मध्य आणि पश्चिम रेल्वे जोडणारं कोपर जंक्शन आणि नवी मुंबईचं व्यावसायिक हृदय असलेलं सीबीडी बेलापूर हे सगळं एका साखळीत गुंफलं जाणार आहे. फक्त रेल्वेवरच थांबायचं नाही, मेट्रोचे नवे मार्ग, चालत जाण्यासाठी स्कायवॉक, वरून जाणारे एलिव्हेटेड कनेक्टर्स आणि लहान अंतरासाठी फीडर शटल बस. म्हणजे स्टेशनपर्यंत पोहोचणं हा वेगळा संघर्षच राहणार नाही. शेवटचा टप्पा जो नेहमी त्रास देतो तो इथे सगळ्यात सोपा होणार आहे. 4 बुलेट ट्रेन स्थानकांच्या आजूबाजूला बस, टॅक्सी, चालणारे प्रवासी, सायकलस्वार सगळ्यांसाठी जागा असेल. कमी गाड्या, कमी गर्दी आणि जास्त शिस्तबद्ध प्रवास हा या संकल्पनेचा आत्मा आहे. याचा थेट फायदा कुणाला होणार? ठाणे, कोपर, तळोजा परिसरात रोज प्रवास करणाऱ्या लाखो लोकांना. बुलेट ट्रेनपर्यंत पोहोचायला लागणारा वेळ कमी होईल, लोकलवरील गर्दी कमी होईल आणि रोजचा प्रवास हलका वाटू लागेल. थोडक्यात सांगायचं तर म्हातार्डी मल्टीमोडल कॉरिडॉर म्हणजे वेग आणि सोयीचं मिश्रण असलेलं स्वप्न आहे जे सत्यात उतरायला सज्ज आहे. आणि हे सगळं होत असताना ठाण्याची ओळख म्हणजे स्वच्छ हवा आणि झाडी ती मात्र अबाधित राहणार आहे. आपलं पर्यावरण समृद्ध होतं, समृद्ध राहणार आहे आणि समृद्धी ठाण्यासोबत आहेच. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.